इंग्रजी शाळांमधील शिक्षिकेच्या पात्रतेवर आमदार बबनराव लोणीकर यांचा आक्षेप. महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी इंग्रजी शाळांमधील शिक्षिकेच्या पात्रतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी इंग्रजी शाळांमधील शिक्षणाचा खालावलेला दर्जा आणि अपात्र शिक्षकांच्या निवृत्तीवर तीव्र टीका केली. शिक्षणाच्या नावाखाली चालणारी लूट आणि अपात्र शिक्षकांचा भरणा यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येत आहे, असेही त्यांनी सांगितले. शिक्षकांच्या पात्रतेचा अभाव, पात्रतेच्या अभावाचे परिणाम शिक्षणाचा खालावलेला दर्जा, पालकांचा विश्वासघात, शिक्षणाच्या उद्देशाला हरताळ. संस्थाचालक आपल्या नातेवाईकांना नोकरी देण्याच्या नादात विद्यार्थ्यांचे भविष्य पणाला लावत आहे, असेही ते म्हणाले. कायद्याचे उल्लंघन, आमदार यांचे आव्हान आणि कृती. शिक्षकांच्या पात्रतेची तपासणी, कायदेशीर कारवाई, पालकांना जागरूकता, शिक्षण धोरणाची अंमलबजावणी, विद्यार्थ्यांचे भविष्य वाचवण्याची गरज.
महाराष्ट्र राज्यामध्ये शहर असो की ग्रामीण भाग असो, मुलांचा किंवा मुलींचा इंग्रजी शाळेमध्ये शिकण्याचा कल वाढलेला आहे. महाराष्ट्र सरकारनं राज्यभरामध्ये इंग्रजी शाळासाठी मोठ्या प्रमाणावर मान्यता दिलेल्या आहेत. काही इंग्रजी शाळा खूप चांगल्या चालतात, चांगल्या इमारती आहेत, चांगले तज्ज्ञ शिक्षक आहेत. मात्र काही इंग्रजी शाळेला स्वतःची इमारत नाही, पत्राच्या खोल्यामध्ये ह्या इंग्रजी शाळा चालतात. या इंग्रजी शाळेतून उच्च शिक्षण, चांगलं दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, हा शासनाचा हेतू आहे. गरिबाची, शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची मुलं, 18 पगड जातीची मुलं शिकली पाहिजेत. त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची आवश्यकता आहे. या इंग्रजी शाळेंची तपासणी शासनानं करण्याच्या संदर्भात कारवाई केली पाहिजे आणि या शाळा तपासल्या पाहिजेत. इंग्रजी शाळामध्ये असणारे शिक्षक तज्ज्ञ शिक्षक आहेत का? शाळेमध्ये किती डोनेशन घेतलं जातं? अशा प्रकारच्या तपासण्यासुद्धा शासनाच्या मार्फत, जिल्हा परिषदच्या मार्फत झाल्या पाहिजेत आणि सर्वसामान्य गोरगरीब लोकांची मुलं शिकली पाहिजेत. काही संस्था चालकांनी आपल्या घरातली, आपल्या कुटुंबातली नावं पात्र नसताना इंग्रजी शाळेवर घेतलेली आहेत. ह्याच्या सगळ्या तपासण्या केल्या पाहिजेत आणि शासनाच्या नियमात निकषात राहूनच ह्या सगळ्या इंग्रजी शाळा चालल्या पाहिजेत. अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री यांच्याकडे मी केलेली आहे. वेळ प्रसंगी आम्हाला विधानसभेमध्ये सुद्धा लक्षवेधी किंवा तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून शासनाच्या या बाबी लक्षात आणून द्याव्या लागतील. धन्यवाद.